करते. Ajit pawar ज्या विमानानं प्रवास करत होते ती कंपनी बेकायदेशीरपणे विमानात पेट्रोलचे अतिरिक्त कॅन ठेवायचे असा आरोप रोहित पवार यांनी केला होता.
अजित पवारांचं विमान कोसळल्यानंतरही 2 ते 3 स्फोट झाले, यावर शिक्कामोर्तब करणारा नवा व्हिडिओ समोर आलाय.
मोठी खळबळ ही काय उडालेलीच आहे, तर आपल्या समोर येत आहे. तर Ajit pawar यांच्या जे काही दिवशी शेतकऱ्यांच्या कामासाठी फोन केला होता, प्रफुल्ल पटेल यांचं प्रतिउत्तर जे काही राष्ट्रवादीच्या जे काही विलगीकरणावर बोलत असताना राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी सांगितले, अजितदादांच्या अपघाती निधनानंतर आम्हाला पक्षाला या दुःखातून सावरायचे आहे, आम्हाला विलगीकरणावर कोणतीही चर्चा करायची नाही, असे स्पष्ट त्यांनी उत्तर दिलेले आहे. याच्यावर पूर्ण त्यांनी डिटेल मांडले आहे. तर बघू शकता, पुढे बोलताना ते म्हणाले, आमच्या पक्षाच्या जे काही बाबत अनेक मोठा जो काही गैरसमज अफवा पसरवल्या जे काही, परंतु येणाऱ्या 26 तारखेला विधिमंडळाच्या जे काही नेतेपदी उपमुख्यमंत्री जे काही राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून सुनेत्रा वहिनी यांचं जे काही स्पष्टपणे प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत जे काही मालेगावच्या महानगरपालिकेत पहिल्या सभेत खंडागजनी जे काही बघू शकता, मालेगावच्या जे काही महानगरपालिकेत गोंधळ जो काही उडलेला आहे. मालेगाव जे काही बघू शकता, मागील 1.5 वर्षात रोहिंगे जे काही हे बांगलादेशी प्रकरण तसेच बनावट जन्म दाखले प्रकरण चांगलेच गाजले. माजी खासदार किरीट सोमय्या जे काही बघू शकता, बनावट जन्म दाखला जे काही बनवलेले आहेत, बनावट दाखल्यांचा प्रवेश हा धरल्याने जो काही तब्बल 1044 लोकांवर पोलिसात गुन्हा, 3045 जन्म दाखले बनावट असल्याचे ठरवून महानगरपालिकेत ते रद्द केले आहे. महानगरपालिकेत जे काही मालेगावकरांवर विशेषतः अल्पसंख्या जे काही असलेल्या मुस्लिम समाजावर हा अन्याय केला जात असल्याचा आरोप त्यांनी इस्लाम पार्टीचे जे काही आसिफ शेख यांनी केलेला आहे. तर समाजवादीचे मुश्क जे काही बघू शकता मुस्तकीम जे काही यांनी प्रकाशनाला जे काही थेट यांनी उत्तर दिलेलं आहे, न्यायालय जे काही गाठलेले आहे, तर त्या नागरिकांवर अन्याय होत आहे, त्यांच्या पाठीशी भक्कम उभे राहिले, असं त्यांचं मोठं उत्तर हे आपल्या समोर येत आहे. मुख्यमंत्री फडणवीसांना जे काही इतिहास वाचण्याचा जो काही प्रकाश आंबेडकरांचा सल्ला, छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान या दोघांचाही लढा ब्रिटिशांवरून जो काही टिपू सुलतानना जे काही पेशवे कोणासोबत सामील झाले होते याचा इतिहास मुख्यमंत्र्यांनी वाचावा अगदी व संघाच्या जे काही कार्यकर्त्यांनी लिहिलेल्या इतिहासात जे काही वाचला तरी चालेल, पण उपमुख्यमंत्री जे काही मुख्यमंत्री अशी चुकीचे वक्तव्य करणार नाहीत असं त्यांचं मोठं आहे.
तर अजितदादांच्या विमानात मोठ्या प्रमाणात इंधन भरलेले होते. तर बघू शकता प्लेन क्रॅश कशामुळे झाले अजितदादा पवार यांचे, जे काही बघू शकता स्फोट करून जे काही कोणी केलेलं आहे ह्याच्या मागं कोणाचं षडयंत्र असन आणि अजून स्पष्ट झालेलं नाही. त्या विमानात इंधनाचे जे काही बघू शकता विमानाच्या पंखामध्ये आणि आतमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात इंधन भरण्यात आले होते, त्यामुळे अपघातानंतर वारंवार स्फोट झाले असा दावा रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन हा केला. बघू शकता आपल्यासमोर राहुल नार्वेकर यांनी कुटुंबियांचे अलिबाग जे काही बघू शकता जमीन खरेदीचा मोठा व्यवहार उघड झालेला आहे. आपल्यासमोर विधानसभा अध्यक्ष जे काही राहुल नार्वेकर यांनी सर्वात मोठं प्रत्युत्तर दिलेलं आहे. दिवसांदिवस जे काही दिवसांपूर्वी अलिबाग जे काही इथल्या मात्रोळ जे काही गावात एक जमीन मोजणी प्रकरण चांगलंच अंगलट आलेलं आहे. तर शेतकऱ्यांची जे काही फसवणूक झाल्याची चर्चा होती. खासदार संजय राऊत यांनी राहुल नार्वेकर यांच्या जोरदार टीका केलेली आहे. तर बघू शकता पुन्हा एकदा राहुल नार्वेकर चर्चेत आलेत. नार्वेकर यांनी कुटुंबियांच्या जे काही नावावर चक्क 60 एकरहून अधिक जमीन अंमली जे काही बघू शकता नावावरती केलेली होती. तर उघडकीस आलं आणि अलिबागमध्ये सोगाव झिराड जे काही मांडव मात्रोळ जे काही बघू शकता मापगाव इथे सर्व काही जमीन खरेदी केली आहे. तर बघू शकता राजा साबा जे काही बघू शकता राज्यातील सभेच्या जे काही 7 जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर. आता 16 मार्च होता, जो काही बघू शकता 16 मार्च रोजी मतदान होणार याची सर्वांना जाणीव होती. राज्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. छोटे पक्ष आणि पक्षांच्या बरोबरीने 6 जागा निवडून येतील. महायुतीतील पक्षनीय जे काही संख्याबळ अधिकच आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शिवसेना आणि अजित पवार शिवसेनेचे जे काही प्रत्येकी एक खासदार निवडून येणार ह्याची सर्वांना जाणीव आहे. अमरावतीमध्ये सर्वात घरी चोरी झालेली आहे. बघू शकता पोलीस कर्मचारी जे काही निलंबित करण्यात आलेलं आहे. अमरावतीच्या कांतानगरमधील जे काही न्यायाधीशांच्या जे काही 4 न्यायालयीन जे काही कर्मचाऱ्यांच्या चोरी झाल्याच्या प्रकरणी 4 पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबाची जे काही कारवाई करण्यात आली आहे. चोरीची घटना घडली त्यावेळी 2 इमारतीमध्ये 4 पोलीस कर्मचारी कार्यरत होते. पोलीस बंदोबस्त असताना न्यायालयाधीशांच्या जे काही घरी चोरी झाल्याने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह हा निर्माण झालेला आहे. तर बघू शकता दरम्यान 4 कर्मचाऱ्यांवर आता कारवाई झाल्याने पोलीस विभागात चांगलीच खळबळ उडालेली आहे. तर हायवे अक्कलकोटमध्ये जे काही कर्नाटकमध्ये अक्कलकोटमध्ये जे काही 553 कोटीचा निधी मंजूर करण्यात आले आहे. तर महाराष्ट्र कर्नाटक राज्य सीमेवर 47 किमी रस्त्याचे जे काही रुंदीकरण हे त्यांच्या कानाकोपऱ्यातून अक्कलकोटमध्ये नगरीत येणाऱ्या जे काही भक्तांच्या वाहतुकीची कोंडी दूर करण्याची जे काही सर्वांची जे काही प्रयत्न आहे, महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर बघू शकता, HSC exam हे वाशिम इथल्या वादग्रस्त परीक्षा केंद्र 12वीच्या सामूहिक जे काही कॉपी प्रकरणामध्ये वाशिमच्या इथल्या मैनागिरी जे काही बघू शकता मैनागिरी म्हणजे महाराज विद्यालयात जे काही सामूहिक कॉपी करणारी जे काही शिक्षण विभागाकडून 26 शिक्षकांवर निलंबाची कारवाई करण्यात आलेली आहे. तर आज होणाऱ्या रसायन जे काही बघू शकता रसायनशास्त्राच्या पेपरसाठी जिल्ह्यातील इतर 30 शिक्षकांची प्रवेश जे काही बघू शकता भौतिक शास्त्राच्या जे काही पेपर दरम्यान 581 विद्यार्थ्यांची सामूहिक कॉपी केल्याचा जो काही खळबळजनक दावा करण्यात आलेला आहे, तर आपल्या समोरच आहे, बघू शकता. तर सोलापूर शरद पवारांच्या खासदार आणि सर्वात जास्त शिंदे सेनेच्या मंत्र्यांशी गाठीभेट जे काय झालेले आहे आपल्या समोरच येत आहे. तर सोलापूर शरद पवार यांच्या खासदार आणि आमदाराच्या जे काही शिंदे पदाच्या जे काही सेनेच्या मंत्र्यांशी गाठीभेटी हे सोलापूर जिल्ह्यातील महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकानंतर मोठ्या राजकीय हालचालीचा वेग आला आणि सर्वात जास्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इंडिया AI impact समिती जे काही बघू शकता तर सबमिटसाठी आमंत्रण दिलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री यांनी दिल्लीत जाणार आहेत. तर बघू शकता, आज अजितदादांची जे काही उणीव जाणवते, अमोल कोल्हे यांचं मोठं उदाहरण आहे. मी राजकारण समाजकारण जे काही येणाऱ्या आधीपासूनच्या आठवणी आहेत माझ्यासाठी. जे काही Ajit pawar म्हणजे राजकारणावर जे काही विश्वास होता तो प्रमुख होता, कारण मी शिवस्थ जे काय बघू शकता यात्रा काढली होती. तर व्यक्तिगत गोष्टी सांगणारे जे काही अनुभव सांगणारे जे काही दावे केलेले आहे तर त्यांनी केले. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार जे काही बघू शकता छगन भुजबळ यांची भेट. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार जे काही यांनी अन्न आणि नागरी पुरवठा या मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. धान लागवडीत जे काही शेतकऱ्यांना येणाऱ्या आर्थिक ताणतणावात जे काही यांनी बैठक जाहीर केलेली आहे. चर्चा झाली तर धान उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्याची मुनगंटीवार यांनी यावेळी मागणी केलेली आहे. तर पुण्यात शिवजयंतीनिमित्त वाहतूक बदल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही जयंतीनिमित्त उद्या पुणे शहरामध्ये मध्यवर्ती भागामध्ये मिरवणुका जे काही काढण्यात येणार आहेत, तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवभक्तांची गर्दी होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर लक्ष्मी रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, बाजीराव रस्ता, जे काही कुमठेकर जकवा रस्ता, केळकर रस्ता तसेच परिसरातील मुख्य रस्त्यांवर जे काही खुमटेनगर जे काही होणारी संभाव्य वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतूक व्यवस्थेत तात्पुरते बदल करण्यात आलेले आहे. तर सर्वात जास्त मोठे बदल नेमका विषय काय आहे? मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरे यांचा ते काय येणाऱ्या ते ठाकरे आणि राजकारण जे काही होय अचानक जे काही झालेले बदल ठाकरेंचे कट्टर विरोधक जे काही बघू शकता असलेले एकनाथ शिंदे यांनी भेट घेतली. राज ठाकरे हे बुधवारी उपमुख्यमंत्री जे काही एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील नंदनवन बंगल्यावर भेटीसाठी पोहोचले. यावेळी एकनाथ शिंदे यांनी यांचा जो काही अयोचित जे काही स्वागत केलं, त्यानंतर त्यांच्यामध्ये काही काळ जे काही चर्चाही झाली. या भेटीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. तर त्यामागचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. त्यामुळं ही भेट नेमकी कशासाठी झाली याची चर्चा सुरू झालेली आहे. तर ही भेट कशासाठी झालेली आहे ही तुम्हाला पण राजकीय हेतू काय आहे ही चर्चा होण्यामागचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे हे राज्यातील दोन पक्षाचे जे काही प्रमुख आहेत, त्या महत्त्वाचे नेते आहेत. त्यामुळं स्वाभाविक जे काही भेटीच्या चर्चा होतात, पण राजकारणात कधीही कोणी कोणाचा शत्रू नसतो हे देखील यामुळं अधोरेखित झालेलं आहे. तर एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये जे काही महत्त्वाचे मंत्री आहेत, मुख्यमंत्री जे काही उपमुख्यमंत्री नरविकास खाद्यासारखं जे काही बघू शकता खात्यासारखं जे काही महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे आहे. त्यामुळे काही सरकारी कामानिमित्त जे काही विकासासाठी जे काही देखील अशा प्रकारे नेत्यांच्या भेटी होत असतात, पण या भेटीतून आणखी वेगळी काही राजकारण ही काही समोर आलेली नाहीत. तर आपल्या समोर अजून एक येत आहे बातमी, समोर आपल्या समोरच येत आहे. तर बघू शकता आपल्या समोर येत आहे सुनेत्रा पवार यांनी प्रकरणाची जी काही CBI जे काही चौकशी करण्यात आलेली आहे. तर आपल्या समोर काय आलेली आहे बघू शकता. CBI Nana Patole यांनी नुकताच पत्रकार परिषद घेतली. या परिषदेत संघटनेची जे काही तांत्रिक बाबीवर बोट ठेवले असता सर्वांनी त्याशिवाय सत्य बाहेर येणार नाही असं नाना पटोले यांचं उत्तर आहे. तर केंद्र सरकारची ही परंपरा झाली. संबंधित विमान कंपनीचा जो काही मालक रोहित सिंग हा अपघातानंतर लगेच परदेशात जो काय पळाला. जर काहीच लपवायसारखे नव्हते तर हा पळून का गेला, सोडून का गेला? त्याला तातडीने भारतात खेचून आणून त्याची कडक चौकशी झाली पाहिजे. केंद्र सरकारची ही परंपरा झाली आहे की मोठ्या गुन्ह्यातील जे काही आरोपींना परदेशातून पळू द्यायचे, गुन्हेगारी प्रवृत्तीला जे काही अभय द्यायचे, अशी टीका नाना पटोले यांनी केलेली आहे. तर बघू शकता सुनेत्रा पवार यांनी प्रकरणाची CBI करून जी काही चौकशी करण्यात आलेली मागणी केलेली आहे. यावरती जे काही नाना पटोले यांनी केंद्र सरकारवरून निशाणा साधला. जो काही केंद्राचा जो काही बघू शकता भाग आहे, यंत्रणेवर आता कोणाचाही विश्वास उरलेला नाही. गुजरातमधील जे काही उपमुख्यमंत्री जे काही मुख्यमंत्र्यांचे विभाग अपघाताचा जो काही विमान अपघात जो काय झालेला आहे जनतेसमोर आलेला नाही. गोव्यातील जे काही क्लबमधून स्पोर्ट्सचा जो काही मालकही परदेशातील पळाला, ह्याचं मोठं कारण काय असू शकणार आहे? राजकीय स्वार्थासाठी त्यांना विलंब जे काही ठेवले जाते. यावेळी नाना पटोले यांनी पवार जे काही कुटुंबांचं जे काही अंतर्गत वातावरण जे काही भाष्य करताना महत्त्वपूर्ण विधान केलेले आहे. पवार कुटुंब एकत्र आले पाहिजे ही आमची एक काँग्रेसची कायमची भूमिका आम्ही, परंतु दिल्लीत बसलेले सत्ताधारी नेते या कुटुंबाला एकत्र येऊ देत नाही. त्यांच्या जाणीवपूर्वक फूट पाडली जात आहे. कुटुंबात जे काही वाद हा झाला नाही पाहिजे, पण स्वार्थासाठी जे काही त्यांच्या विलग ठेवले जात आहे, असे नाना पटोले यांचं मोठं उत्तर आहे. तर एवढं लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा.